गावठी उंदीर व शहरी उंदीर. एका गावाच्या शेतात एक गावठी उंदीर राहायचा. शहरात राहणारा एक उंदीर त्याचा मित्र होता. एकदा गावठी उंदराने शहरी उंदराला जेवणाचे आमंत्रण दिले. त्याने त्याला बोरे, शेंगा, कंदमुळे आणि अन्य पौष्टिक अन्न खायला दिले. पण ते देशी अन्न त्या शहरी उंदराला आवडले नाही. तो म्हणाला, हे जेवण खूप साधे व बेचव आहे. तू माझ्या घरी शहरात ये, मी तुला चांगले अन्न कसे असते ते दाखवतो. गावठी उंदराने ते आमंत्रण स्वीकारले आणि तो शहरात गेला. शहरी मित्राने त्याला बिस्किटे, पाव, ड्रायफ्रूट्स आणि खूप काही खायला दिले. अन्न रुचकर होते. अचानक एक मांजर तिथे आले आणि दोघे उंदीर पळून एका बिळात लपले. हे असं सारखेच होऊ लागले. गावठी उंदीर म्हणाला, किती दुःखी जीवन आहे तुझे. मी माझ्या शेताच्या घरात बरा आहे, तिथे मी शांतपणे खाऊ शकतो. आपल्या घरी परत आल्यावर गावठी उंदराला खूप बरे वाटले. कथेचं तात्पर्य, शांत जीवन हेच सुखी जीवन.